नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासमोर एक वेगळा विषय घेऊन आलेले आहे. तो विषय म्हणजे की सध्या गेल्या पंधरा दिवसापासून आपण यूट्यूबच्या माध्यमातून असे म्हणजे प्रसार माध्यमाच्या माध्यमातून ज्या बातम्या आपल्यापर्यंत प्रसारित केल्या जात आहेत आणि त्याच्यामुळे ज्या आपल्या भावना दुखावल्या जात आहेत त्याची वस्तुस्थिती तुमच्यासमोर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर आणणार आहे. तर बघा, आपल्याला हिंदी चॅनल असतील किंवा मराठी यूट्यूबचे चॅनल असतील तर आपल्याला एक बातमी ऐकायला मिळत आहे की आपलं मानधन वाढ झालं आणि ते संसद भवनमध्ये त्याची आपले माननीय देशाचे पंतप्रधान यांनी घोषणा केली. अशा पद्धतीचे देखील दोन तीन क्लिपा मी पाहिल्या. तर ताईंनो, अशा भूलतापांना बळी पडू नका. पहिली गोष्ट का, कारण की त्या ज्या व्हिडिओ क्लिपा आहेत तर त्या जुन्या आत्ताच्या चालू यूट्यूबला जोडून तुमच्यासमोर मांडण्यात आलेल्या आहे. ही वास्तविकता आहे, कारण की कुठल्याही प्रकारचं मानधन हे आपलं वाढलेलं नाही, ही क्लिअर सत्यता. आणि दुसरी, आपल्या मराठी चॅनलवर देखील वारंवार सांगण्यात आलेले आहे की ग्रॅज्युएटिव्ह मान्य करण्यात आली, मानधन वाढ झालं, पेन्शन लागू झालं. तर बघा, आपल्या ज्यावेळेस आपला एक दिवसाचा संप झाला तर त्या संपानंतर देखील आणि संपाच्या आधी देखील ह्या बातम्या सुरू आहेत, परंतु एक वास्तविकता आहे की प्रोसेस सुरू आहे किंवा आपल्या त्या स्तरावर आपला लढा सुरू आहे. आपली जी कृती समिती आहे यांची प्रत्यक्ष भेट झालेली आहे, त्यांच्यासोबत चर्चा झालेली आहे आणि पेन्शन आणि ग्रॅज्युएटीचा जो मुद्दा आहे याची फक्त घोषणा करण्यात आलेली आहे. कारण आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या वर्षी देखील ज्यावेळेस आपलं मानधन वाढ झाली किंवा आपल्याला प्रोत्साहन भत्ता जाहीर केला आणि त्यासोबत पेन्शन अँड ग्रॅज्युटी देखील जाहीर केलेली होती, परंतु आज अजून देखील ती अंमलात आलेली नाही. आता देखील तसं होऊ शकतं, परंतु वास्तविक जर बघायला गेलं तर आपल्या त्या ताईंना म्हणजे कोणाचे दोन वर्ष बाकी असतील, कोणाचं एक वर्ष बाकी असेल किंवा काही पाच सहा महिन्यांनी देखील रिटायर होणार असतील, तर त्या ज्या पण होणाऱ्या ताई आहेत तर त्या बहुतेक विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित म्हणजे एकल कुटुंब असणारे आहेत आणि त्यांना रिटायरमेंट नंतर काय हा खूप मोठा प्रश्न आहे. म्हणून हा प्रश्न तात्काळ निकाली काढणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी आपली आयटक जी आपली कृती समिती आहे त्यांचे देखील प्रयत्न सुरू आहेत, शासन देखील मंजुरी देत आहे, परंतु म्हणजे शासन देखील घोषणा करत आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये अंमलबजावणीमध्ये अजूनही ते आलेलं नाही. कारण की आपल्याला गेल्या एक वर्षापासून सांगण्यात येत आहे की ते मंजुरी स्तरावर आहे, ते प्रोसेसमध्ये आहे, त्याची फाईल पुढे सरकण्यात आली, अशा पद्धतीचे आपल्याला मेसेज होते. परंतु खूप सारे युट्यूबर आपल्याला ग्रॅज्युटी कशी बसेल, काय असेल, खूप साऱ्या बातम्या आपल्याला होतात आणि मुळात त्यांचा आपल्या अंगणवाडीशी संबंध नाही. म्हणून आपण आपले जे विश्वसनीय चॅनल आहेत किंवा जे आपल्या संदर्भात आपल्याशी जुळलेले आहेत यांनी ज्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या यांच्यावरच विश्वास ठेवा.
आणि त्याच्यामुळे मानधन वाढ व्हायला पाहिजे किंवा आपण जे काम करतो सध्या त्या कामाला जर विचार केला तर किमान वेतन श्रेणी लागणं आपल्याला अपेक्षित आहे. ही एक सेविका म्हणून माझी देखील भावना आहे, कारण की मी बाहेरची नाही ताईनो, मी तुमच्यातलीच कर्मचारी आहे आणि तुमच्यासोबत मला देखील त्या गोष्टीची गरज आहे. परंतु हे जे बोलणारे असतात बाहेरचे बाहेरचे युट्यूबर फक्त माहिती देण्याचं काम करत असतात, कारण की त्यांना प्रत्यक्षामध्ये काय आहे, त्याचा आपल्यावर काय परिणाम होईल हा विचार त्यांच्या डोक्यात कधीच नसतो. परंतु भगिनीनो, मी तुमच्यातली एक सेविका आहे. आपले जे चॅनल आहेत, जे आपल्याला धरून आहेत, यांनी जी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली ही माहितीच आपण सत्यतामध्ये मानावी. कारण की मला कमेंट आल्या आणि मला असं वाटतं की प्रत्येकाला उत्तर देणं कधी कधी शक्य होत नाही, आपल्या सगळ्यांना माहिती की त्याच्यामुळे मी मला असं वाटलं की एक व्हिडिओ करावा आणि तुमच्यासमोर तो प्रत्यक्ष तो विषय मांडावा, म्हणून मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ही वस्तुस्थिती सांगण्याचा प्रयत्न केला. कारण की पेन्शन आणि ग्रॅज्युटी जी आहे तर ही लवकरात लवकर मंजूर होण्याच्या मार्गावरच आहे, परंतु सद्यस्थितीला तसा कुठलाही जी आर निघालेला नाही. आणि आपल्याला जे दोन हजार प्रोत्साहन भत्ता, एक हजार जो प्रोत्साहन भत्ता आहे तर तो देखील आपल्याला मिळावा, त्याच्यासाठी देखील शासनाचं पत्रक निघालं आहे. तो पैसा ॲक्च्युली याच्यामध्ये येऊन गेलेला आहे, परंतु तो आपल्यापर्यंत अजून आलेला नाही. ह्या दोन गोष्टी आहेत, बाकी मानधन वाढ किंवा इतर गोष्टी कुठल्याही आपल्याला मिळालेल्या नाहीत. हीच रियालिटी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडायची होती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. तुम्हाला वाटत असेल की जर ताई याच्यामध्ये काही असेल तर तुम्ही नक्कीच तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये टाका, एवढंच सांगते. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.